मला सांगा, तुमच्यापैकी किती जण मोरिंगा पावडर किंवा शेवग्याच्या शेंगा आपल्या रोजच्या आहारामध्ये आवर्जून ॲड करतात, जेणेकरून त्याच्यामुळे तुमचं आरोग्य सुधारावं? नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं just for hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. मला सांगा, तुमच्यापैकी किती जण मोरिंगा पावडर किंवा शेवग्याच्या शेंगा आपल्या रोजच्या आहारामध्ये आवर्जून ॲड करतात, जेणेकरून त्याच्यामुळे तुमचं आरोग्य सुधारावं? खालती कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की ह्याच ज्या शेवग्याच्या शेंगा किंवा त्याची पानं आहेत ती आपण खाल्ल्यामुळे आपल्याला असं को असे कोणते सात हेल्थ बेनिफिट्स आहेत जे मिळणार आहेत आणि जर का आपल्या आरोग्याविषयक काही तक्रारी असतील तर या मोरिंगाच्या मदतीने आपण त्या कशा दूर करू शकतो, राईट? सो मोरिंगा म्हणजे शेवगा, ह्याला गेल्या काही वर्षांमध्ये खूप जास्त इम्पॉर्टन्स मिळालेला आहे. रादर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की मोरिंगाचं कमर्शियल प्रोडक्शन इंडियामध्ये केलं जातं. तसं पाहिलं तर आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेवग्याच्या शेंगा खूप पूर्वीपासून स्वयंपाकामध्ये वापरल्या जातात. पूर्वीच्या काळी लोकांच्या दारामध्ये सुद्धा मोरिंगाचं म्हणजे शेवगाचं झाड असायचं आणि त्याचा पाला, कधी त्याच्या शेंगा वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरल्या जाय जायच्या. म्हणजे मला आठवतं की साऊथ इंडियामध्ये फक्त सांबार किंवा आमटीमध्ये या शेवग्याच्या शेंगा घातल्या जातात, पण ह्याच्या पानांचा सुद्धा छानसा पराठा होतो. ह्याच्या पानांचा छानसा आपण म्हणजे कणकेमध्ये मिक्स करून मग त्याचा चिला केला तर त्या स्वरूपामध्ये सुद्धा आपल्याला इन्क्लूड करता येतो. सो सगळ्यात पहिले आपण बघूया की ह्या ज्या मोरिंगाच्या शेंगा आहेत आणि ह्याची पानं आहेत ही आपण खाल्ल्यामुळे आपल्याला काय काय बेनिफिट्स मिळू शकतात. सगळ्यात पहिलं जे बेनिफिट आहे किंवा महत्त्व आहे ते म्हणजे मधुमेहींना आपली रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप मदत होऊ शकते. सो असे लोक ज्यांना नुकतंच डायबिटीज डायग्नोज झालेला आहे किंवा काही वर्षांपासून आहे पण त्यांची रक्तातली साखर जास्त राहत असेल तर तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर एक चमचाभर जर का मोरिंगाची पावडर घेतली तर तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. बेसिकली ह्याच्यामध्ये फायबर असतं आणि प्लस असे काही न्यूट्रियंट्स आहेत जे इन्शुलिनचं काम अधिक चांगल्या प्रकारे करून आपल्या रक्तातली साखर जी आहे ती नियंत्रणात ठेवू शकतात. दुसरा बेनिफिट जो तुम्हाला होऊ शकतो तो म्हणजे तुमचे बोन्स आणि जॉईंट्स अजून स्ट्रॉंग आणि मजबूत बनवण्यासाठी. सो बेसिकली जर का तुम्हाला कुठेही थोडंफार दुखतंय, गुडघा झाला, घोटा झाला, पाय झाला, तर त्या केसमध्ये सुद्धा रोज तुम्ही एक छोटा अर्धा चमचा मोरिंगा पावडर घेऊ शकता किंवा रोजच्या आहारामध्ये मोरिंगाच्या शेंगांची भाजी किंवा त्याची आमटी ही तुम्ही कन्झ्युम करू शकता. सो मोरिंगामध्ये जे मॅग्नेशियम आहे किंवा त्याच्यामध्ये जे अन्न घटक आहेत जे आपल्या बोन्सना स्ट्रॉंग बनवण्याचं काम करतात आणि हे आपण जर का रेग्युलरली घेतलं म्हणजे किमान तीन ते चार महिने घेतलं तर ह्या गोष्टीमध्ये म्हणजे ह्या कंप्लेंटमध्ये तुम्हाला फरक दिसायला नक्की सुरुवात होईल. तिसरी गोष्ट आपल्याला मोरिंगापासून मिळते ते म्हणजे ह्याच्यामध्ये असलेले मायक्रोन्यूट्रिएंट्स, म्हणजे ह्याच्यामध्ये बी व्हिटॅमिन्स आहे, व्हिटॅमिन ए आहे, आयर्न आहे, ज्याच्यामुळे आपल्याला जर का रोजच्या आहारामधनं काही गोष्टी मिळत नसतील तर सप्लिमेंटच्या फॉर्मॅटमध्ये आपण ही मोरिंगाची पावडर इन्क्लूड करू शकतो. कारण काय की जी मार्केटमध्ये मोरिंगा पावडर तुम्हाला मिळते ती शक्यतो मोरिंगाच्या पानांपासून त्यांना डिहायड्रेट करून मग त्याचे पावडर बनवून त्या फॉर्ममध्ये विकली जाते. त्यामुळे ह्याच्यामध्ये तसे काही केमिकल्स किंवा फार प्रोसेसिंग असल्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा ती शंका आपल्या मनामध्ये नाही आली तरीसुद्धा चालेल. ही मोरिंगाची पावडर रेग्युलरली घेतल्यामुळे तुमची इम्युनिटीसुद्धा चांगली वाढू शकते. म्हणजे तुम्हाला सतत जर का सर्दी खोकला असेल किंवा सीझन चेंजला सर्दी खोकला होत असेल तर मोरिंगा पावडर घेतल्यामुळे तुमची इम्युनिटी वाढेल आणि नेहमी होणारा सर्दी खोकल्याचा जो त्रास आहे तो सुद्धा नक्की कमी होऊ शकतो. ह्या पुढचं जे बेनिफिट आहे मोरिंगा पावडर घेतल्यामुळे ते आहे इन्फ्लमेशन कमी होतं. म्हणजे काय की आपल्याला जे जितके काही लाईफस्टाईल आजार आजच्या काळामध्ये आहेत, म्हणजे अगदी हार्ट डिझीज, कॅन्सर, बोन्स म्हणजे जॉईंट पेन होणं, सो हे कुठे ना कुठेतरी इन्फ्लमेटरी डिझिजेस आहेत, राईट? आणि ते इन्फ्लमेशन कमी करण्याचं काम मोरिंगा करते. सो अगदी थोड्या प्रमाणात जरी आपण रोज दोन ते तीन ग्रॅम मोरिंगा पावडर घेतली तरीसुद्धा त्याच्यातनं आपल्याला इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा फायदा म्हणजे वजन नियंत्रणात ठेवायचा असेल तर मोरिंगा जे आहे ते तुम्हाला खूप फायदा देणार आहे. सो तुम्ही वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मोरिंगाची पावडर तुमच्या कणकेमध्ये किंवा तुम्ही स्मूदी घेत असाल तर त्याच्यामध्ये किंवा फ्रूट ज्यूस तुम्ही घेत असाल, आवळ्याचा ज्यूस घेत असाल, त्याच्यामध्ये एक चमचाभर जर का मोरिंगा पावडर घातली तर त्याने नक्की तुम्हाला फायदा होईल. सो हे इतके सगळे फायदे आहेत मोरिंगाचे. नक्की तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये मोरिंगाचा इन्क्लूड करा. जितकं फ्रेश तुम्हाला मोरिंगाच्या म्हणजे शेवग्याच्या शेंगा मिळत असतील किंवा त्याची पानं मिळत असतील तर ती रोजच्या आहारामध्ये वापराच. पण त्याशिवाय जर का तुम्हाला डिहायड्रेटेड फॉर्मॅटमध्ये पावडर मिळत असेल किंवा सप्लिमेंटसारखं तुम्हाला हे वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ही मोरिंगाची पावडर नक्की घेऊ शकता. ह्याशिवाय तुम्हाला कुठलीही तक्रार असेल किंवा तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयक अजून काही हेल्पची गरज आहे तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. आमची टीम तुमच्या प्रश्नांचं कम पूर्णपणे शंका निरसन करेल. धन्यवाद.